सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या सर्व बूथ अध्यक्षांचा मेळावा प्रचंड उत्साहात पार पडला. माजी मुख्यमंत्री नारायण राणे, उमेदवार निलेश राणे, आमदार नितेश राणे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी यावेळी मार्गदर्शन केलं. दरम्यान मोठ्या संख्येनं उपस्थित बूथ अध्यक्षांनी या मेळाव्यात मोठ्या मताधिक्याने विजयाचा निर्धार केला.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या बूथ अध्यक्षांचा मेळावा कुडाळ येथे झाला. मेळाव्यासाठी आलेल्या हजारो बूथ अध्यक्षांच्या उपस्थितीने शरद भवन हाऊसफुल झालं होतं. लोकसभेचे स्वाभिमानचे उमेदवार निलेश राणे यांना प्रचंड बहुमताने निवडून देण्याचा निर्धार या मेळाव्यात करण्यात आला. या मेळाव्यास माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार निलेश राणे, आमदार नितेश राणे, जिल्हाध्यक्ष दत्ता सामंत, जिल्हा परिषद अध्यक्षा संजना सावंत, उपाध्यक्ष रणजित देसाई, जिल्हा बँकेचे अध्यक्ष सतीश सावंत, अशोक सावंत, विकास कुडाळकर, संध्या तेरसे, अस्मिता बांदेकर, मधुसूदन बांदिवडेकर, डॉक्टर मिलिंद कुलकर्णी आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी नारायण राणे यांच्या हस्ते रेफ्रिजरेटर या निशाणीचे अनावरण करण्यात आले.
जर आपल्याला मताधिक्य चांगलं मिळवायचं असेल तर चांगलं मतदान आपल्या पक्षाचं कसं होईल आणि जास्तीत जास्त मताची टक्केवारी कशा दृष्टिकोनातून वाढेल ह्या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्न करावे लागतील. आणि म्हणून शेवटी तुमचा संपर्क आवश्यक आहे, कारण आज या ठिकाणी बूथ अध्यक्ष जो आहे हा शेवटी त्या प्रत्येक मतदारांपर्यंत जाण्याचं काम आज बूथ अध्यक्षांनी केलेलं आहे. आणि म्हणून आजचा मेळावा घेण्यामागचा उद्देश जो आहे हा स्वाभिमान पक्षाचा असेल, सन्माननीय नितेशजी राणे किंवा स्वाभिमान पक्षाचा जो उद्देश आहे हा उद्देश बूथ अध्यक्षांनी जास्तीत जास्त मताची टक्केवारी वाढवणं आणि पक्षाला जास्तीत जास्त मतदान करणं ही जबाबदारी आपली आहे. मला वाटतं आपण जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत ज्या पद्धतीने निवडणुका लढवतो मग त्यामध्ये ती टक्केवारी नव्वद टक्क्यापर्यंत आपली ग्रामपंचायतीला जाते, जिल्हा परिषदेला सुद्धा नव्वद टक्के मताची टक्केवारी जाते. आणि म्हणून जरी लोकसभेची निवडणूक असेल तरी आपण जिल्हा परिषदेची निवडणूक ज्या पद्धतीने लढवतो किंवा ग्रामपंचायतीची निवडणूक आपण ज्या पद्धतीने लढवतो तशा पद्धतीने जर नियोजन केलं तर मला वाटतं ही निवडणूक अत्यंत आपल्याला सोपी जाणार आहे.
आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून आपण तसे जर प्रयत्न केले तर आपल्याला कोणतीही अडचण येणार नाही. असलेल्या मतदारांचे आयडेंटिटी कार्ड सुद्धा आपल्याला जे काही तेरा प्रकारचे पुरावे मतदानाच्या दिवशी जे लागतात, हे तेराही पुरावे आपल्याला त्या असलेल्या मतदारांचं चेक करावं लागेल आणि तशा पद्धतीचं नियोजन आपल्याला करावं लागेल. आज या ठिकाणी बूथ अध्यक्ष म्हणून निलेशजी राणे यांना आपण ज्यावेळी सांगणार आहोत मतदान करा, आणि म्हणून हे मतदान का करा हे ज्यावेळी आपण सांगणार आहोत त्यावेळी का करावं किंवा पाच वर्षामध्ये ज्या काही गोष्टी झाल्या नसतील, आज पाच वर्षामध्ये ज्या ज्या पद्धतीचं ह्या जिल्ह्याचं नुकसान झालं आहे त्याचाही आपण ह्या ठिकाणी विचार करण्याची गरज आहे. आज बऱ्याचशा बाबतीत नुकसान झालेलं आहे. आज या ठिकाणी रेशनिंगच्या बाबतीत जर विषय घेतला तर आज या ठिकाणी रेशनिंगवरती नेट नसल्यामुळे असलेल्या वयोवृद्ध लोकांना चार चार पाच पाच वेळा रेशनिंगवर जावं लागत आहे. आणि म्हणून ज्यावेळी तुम्ही घरोघरी जाल त्यावेळी रेशनिंगचा विषय त्या ठिकाणी काढणं आवश्यक आहे. ज्यावेळी आपण तलाठी ऑफिसमध्ये जातोय, वारस तपास आपले होत नाहीये, आपला सातबारा होत नाहीये. शिवसेनेने मागच्या निवडणुकीमध्ये विजय मिळवते त्यावेळी सांगितलं होतं की आम्ही सातबारा कोरा करणार आहोत, तुमच्या सातबारावरती कुठेही कर्ज आम्ही ठेवणार नाही आहोत. आज प्रत्येक व्यक्तीला तुम्ही शेतकऱ्याला विचारणं आवश्यक आहे की तुमचा सातबारा कोरा झाला काय, तुम्ही या ठिकाणी कर्जमुक्त झालात काय. आणि अशा प्रकारची ज्यावेळी तुम्ही त्या शेतकऱ्याला विचारणा कराल त्यावेळी तो शेतकरी सांगणार आहे की मी कर्जमुक्त झालो नाही, माझा सातबारा कोरा झालेला नाही. या सर्व गोष्टीची आठवण त्यांना करून देण्याची गरज आहे. महागाईचे सुद्धा काही विषय जे आहेत, आज असलेल्या रॉकेलचा दर, सिलेंडरचा रेट, ह्या विषयाची सर्व चर्चा आपण ज्या ज्यावेळी बूथ अध्यक्ष किंवा बूथ कमिटी आपण फिरणार आहोत त्यावेळी आपल्याला या विषयाची गोष्ट सांगण्याची गरज आहे. आज या ठिकाणी सिंचनाची व्यवस्था, पाटबंधारे प्रकल्प असतील, आज या ठिकाणी पूर्ण झालेले नाही आहेत. आज दोन कोटी लोकांना रोजगार मिळेल. आज असलेल्या ठिकाणी बेरोजगारांना या ठिकाणी बेरोजगार ठेवण्याचं काम सुद्धा या असलेल्या सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून असे जे काही विषय असतील, विशेषतः शेतकऱ्यांचे पूरक व्यवसाय, तो दुग्ध व्यवसाय असेल, हा सुद्धा मोडकळीस आणण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून जे काही त्रासदायक विषय आहेत ते त्रासदायक विषय या पाच वर्षामध्ये या सरकारने करण्याचं काम केलेलं आहे. आज गावागावातले रस्ते, वाडीवाडीत जाणारे रस्ते आज खराब झालेले आहेत. आणि म्हणून ज्यावेळी बूथ अध्यक्ष किंवा बूथ कमिटी आपण प्रचाराला जाणार आहोत त्यावेळी पत्रकं तर निश्चित आपण वाटणार आहोत, पण त्यासोबत ह्या मुद्द्याची चर्चा करण्याची गरज आहे. नाहीतर ज्यावेळी मला वाटतं पक्षाकडनं बरीचशी पत्रकं त्या ठिकाणी येतात आणि मग पत्रकं पक्षाने दिली आहे आणि म्हणून ती फक्त घरी नेऊन देणं किंवा स्टिकर त्या ठिकाणी घरी नेऊन दिला एवढ्या पुरतं आपलं काम मर्यादित राहता कामा नये, कारण आपली निशाणी या ठिकाणी फ्रीज आहे. आणि म्हणून ज्यावेळी आपण स्टिकर त्या दरवाजावरती लावणार आहोत त्यावेळी त्या असलेली निशाणी सुद्धा त्या लोकांना समजून सांगणं आणि त्यांना सोबत घेऊन त्या दरवाजावरती स्टिकर लावणं ही जबाबदारी आपली आहे. आणि म्हणून जे पत्रक आपण या ठिकाणी पक्षाकडनं, राणे साहेबांचं पत्रक असेल, खासदारांचं पत्रक असेल, पक्षाच्या वतीने वेगवेगळी पत्रकं येतील. या ठिकाणी पत्रकं वाटण्याचं वाटण्याचं काम एखादा मजुरीवर जरी माणूस दिला तरी होऊ शकतं, पण आपल्याला तशा पद्धतीची पत्रकं वाटायची नाही आहे. पत्रकं ज्यावेळी घरी जाल त्यावेळी पाच मिनिटं दहा मिनिटं ती पत्रकं त्या घरी जाऊन त्याचं वाचन करा. लोकांना सांगा यामध्ये राणे साहेबांनी हे विचार तुम्हाला दिलेले आहेत, पत्रकाच्या माध्यमातून राणे साहेब मी तुम्हाला हे विषय दिलेले आहेत आणि ती पत्रकं वाचून दाखवणं मतदारांना ही आपली जबाबदारी आहे. आणि म्हणून जे जे प्रचार साहित्य आपल्या पक्षाच्या कार्यालयात नाही, कार्य प्रमुख पदाधिकाऱ्याकडनं ज्यावेळी येईल त्यावेळी त्यातले मुद्दे लोकांपर्यंत पोहोचवणं, त्यातनं वाचन करणं ही आपली जबाबदारी आहे. ज्या ठिकाणी आपल्या पक्षाच्या निशाणीचे बॅनर लागणं ही सुद्धा जबाबदारी जी आहे ही जबाबदारी सर्वांची आपली राहणार आहे. आज पंधरा वीस मतदारामागे एक कार्यकर्त्याची नियुक्ती करून आपण साधारण एका बूथवरती चाळीस पन्नास कार्यकर्त्यांची जर नियुक्ती केली तर मला वाटतं या महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाला उद्या तेवीस मेला जे आपल्याला विजय मिळणार आहे. आणि मला वाटतं दोन हजार चौदा मध्ये ज्या ज्या लोकांनी आपल्याला आपल्या दारामध्ये फटाके वाजवण्याचं काम केलं, ज्या ज्या लोकांनी आपल्या दारामध्ये ढोल वाजवून आपली त्या ठिकाणी चेष्टा करण्याचं काम केलं, त्या लोकांना उद्या तेवीस मेला सुद्धा आपल्याला उत्तर द्यायचं असेल तर उद्या तेवीस मेला विरोधकांच्या दारामध्ये ढोल वाजवण्यासाठी, फटाके वाजवण्यासाठी आपण सन्माननीय निलेशजी राणे यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करूया, एवढी मी आपल्याला विनंती करून माझं मी या ठिकाणी मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.